सर्वांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अं, मला खूप आनंद होतोय की वेळात वेळ काढून तुम्ही सगळेजण इथे आलात आपल्या या विशेष खेळासाठी. अं, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा अं, कृष्णधवल काळानंतर जवळजवळ चौऱ्याऐंशी वर्षांनी येणारा ज्ञानेश्वर माऊली अं, या त्यांच्या संबंधित सगळी पात्र यांना स्पर्श करणारा चित्रपट, त्या कथानकाला स्पर्श करणारा चित्रपट तो सादर करण्याचा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला आहे. माझ्याबरोबर आमच्या चमूतले काहीच जण येऊ शकलेत, कारण ती दिंडीच एक मोठी, तर त्यामुळे त्यांचा परिचय करून देतो. खरं तर परिचयाची गरज नाही, पण एक फॉर्मल औपचारिकता म्हणून अजय पुरकर चांगदेवांच्या भूमिकेत आहेत, मनोज जोशी सर, केतकी गजरे आमच्या एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर, अवधूत गांधी याचे संगीतकार आणि माऊलींचे परंपरागत पुजारी, आजोळ घरातले आहेत माऊलींच्या गांधीवाड्यातले. अवधूत गांधी यांच्या स्वरातली अनेक गाणी आतापर्यंत आपण सगळ्यांनी एन्जॉय केलेली आहेत. आत्ता हा सगळा संगीताचा अल्बम माऊलींच्या स्वरांनी आणि चालींनी पारंपरिक नटलेला आहे. त्याच्यानंतर स्मिता शेवाळे, तेजस बर्वे संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेमध्ये आणि या मध्यवर्ती नायिकेच्या भूमिकेमध्ये नेहा नाईक मुक्ताबाईंच्या भूमिकेमध्ये. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो. फार वेळ मध्ये न थांबता पडद्याच्या आणि तुमच्या मला तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या. जो काही अल्पबुद्धीने प्रयत्न केला आम्ही सगळ्यांनी, कारण खूप आघात आणि खोल विषय आहे, तर त्यामुळे जे काही जमलंय ते काय जमलं काय नाही जमलं हे सगळ्यांनी माझ्या सिनियर्सनी प्लीज कानपिचक्या देऊन सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हा चित्रपट यानंतर पोहोचूया. रामकृष्ण हरी. माऊली एकदा गजर होऊन जाऊ द्या, सुरू करूया.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.